नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. G D S online engagement यांची चौवेचाळीस हजार पदांची जागा निघालेली आहे. त्याची लास्ट डेट पाच आठ दोन हजार चोवीस म्हणजे आज लास्ट डेट आहे. तर संपूर्ण विद्यार्थ्यांना इथे आवाहन आहे की त्यांनी त्यांच्या स्टेटनुसार तेवीस स्टेटमध्ये ही भरती इथे इम्प्लिमेंट केली जात आहे. सो ज्या स्टेटमध्ये तुम्ही इच्छुक आहात त्या स्टेटमध्ये तुम्ही इथे फॉर्म भरू शकतात. यासाठी महत्त्वाची वेबसाईट आहे India post G D S online dot G O V dot in. या पोस्टवर या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहेत. रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही जायचं आहे. रजिस्ट्रेशनला क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन तुम्हाला इथे करता येणार आहे. अप्लाय ऑनलाईन या याच्यावर जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अप्लाय तुम्हाला करता येणार आहे. तुमच्या स्टेटच्या ऑप्शनला तुम्हाला जायचं आहे. स्टेटच्या ऑप्शनला गेल्यानंतर तुम्हाला या पुढचा प्रोसेस इथे करता येणार आहेत. सो व्हॅलिड your details अशा पद्धतीने फॉर्म इथे येईल. Mobile number, email, applicant name, father name, date of birth, gender, community, circle in which secondary school pass, year of passing secondary school and enter the text shown below. या पद्धतीने तुम्हाला सबमिट करायचं आहे. तुमचा युजर I D password इथे क्रिएट केला जाईल आणि त्या युजर I D पासवर्डने लॉग इन करून तुम्हाला पुढचा फॉर्म इथे भरता येणार आहे. सो आज लास्ट डेट या फॉर्म फिलिंगची आहे. सो फक्त दहावीचा मार्क्सवर तुमचं सिलेक्शन इथे होणार आहे. ज्या कॅन्डिडेटला एटी एट प्लस किंवा एटी फाईव्ह प्लस मार्क्स असतील त्यांनी नक्की या प्रोसेसमध्ये पार्टिसिपेशन व्हावं, कारण फक्त दहावीच्या मार्क्सवर गव्हर्मेंट जॉब लागण्याची संधी तुम्हाला इथे आहे. त्यामुळे सर्वांनी या संधीचा उपयोग करावा. ज्या कॅन्डिडेटला नाईंटी प्लस मार्क्स आहेत त्यांनी या पोझिशनसाठी नक्की अप्लाय करावा. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.